महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
अटल सेतू उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे डंपर ओव्हरलोड डेब्रिज वाहतूक होत आहे. ओव्हरलोडमुळे रस्त्यावर धूळ उडत आहे. त्यामुळे गाड्या स्लिप होण्याची शक्यता असून गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे, अशी माहिती संतोष काटे यांनी दिली आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने अटल सेतूवरून जाणाऱ्या डंपर चालकाकडून डंपरमधील मालाचे वाहतुकीचे पेपर तपासणे व ओव्हरलोड वाहनांना प्रवेश न देण्याची मागणी होत आहे. avedh mati utkahnan करून विक्री केल्याप्रकरणी कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी बाबत दत्तात्रय तांडेल आणि चिखले ग्रामस्थांनी पनवेल येथे उपोषण पुकारले आहे. या ठिकाणी माती उत्खनन होत नसल्याचे प्रशासन म्हणत असून कारवाई करण्यात टाळाटाळ करीत असल्याचे मत दत्तात्रय तांडेल म्हणाले आहे. परंतु ग्रामस्थ व तांडेल हे उपोषणाला बसून उत्खनन होत असल्याचे ठाम मत व्यक्त करीत आहे. तसेच उत्खनन करणाऱ्या आरोपीकडून उत्खनन केलेली वसुली करावी व त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी उपोषणकर्ते करीत आहेत. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी बुद्धगयेत भिक्खूंच्या चाललेल्या आंदोलनाला रिपब्लिक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 हा रद्द झाला पाहिजे. महाबोधी महाविहार ट्रस्टचे चेअरमन, सेक्रेटरी आणि सर्व सदस्य बौद्ध असले पाहिजेत अशी मागणी असून त्यासाठी बिहार विधानसभेत महाबोधी टेम्पल ॲक्ट रद्द झाला पाहिजे. या मागणीसाठी मी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि माननीय मोहम्मद आरिफ खान यांची भेट घेणार असल्याचे नामदार रामदास आठवले यावेळी म्हणाले. Messrs All Cargo Terminal Private Limited Khopte Uran या कंपनीमध्ये सुपरवायझर यांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ युनियन स्थापन करण्यात आले. या युनियनच्या नामफलकाचे उद्घाटन राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते भाई संतोष घरत, रायगड जिल्हा अध्यक्ष गणेश यशवंत पाटील यांनी केले. यावेळी कॉन्टिनेंटल कंपनीचे माजी युनिट अध्यक्ष अच्युत ठाकूर, सुपरवायझर कामगार तसेच कॉन्टिनेंटल कंपनीचे युनिट अध्यक्ष परेश ठाकूर, ट्रान्स इंडिया कंपनीचे युनिट अध्यक्ष रामेश्वर पाटील व विशाल पाटील आदी उपस्थित होते. माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे चषक 2025 हे 1 एप्रिल ते 5 एप्रिल 2025 पर्यंत शिवस्मारक मैदान दास्तान फाटा येथे नाईट टुर्नामेंटचे आयोजन महेश पाटील यांच्या सौजन्याने करण्यात येणार आहे. या क्रिकेट सामन्याचे आनंद घेण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन व्यवस्थापक महेश एंटरप्राइजेस, प्रिन्स एंटरप्राइजेस यांनी केले आहे.
कमलाबाई जयंतीलाल बोराणा यांचा वयाच्या 86 वर्षी वृद्धकाळाने दिनांक 29 मार्च 2025 रोजी निधन झाले आहे. यांची अंतिमयात्रा निवासस्थानी वाणीअळी येथून दुपारी 3 वाजता निघणार आहे. यांचा परिवार स्वर्गीय जयंतीलालजी बोराणा, जगदीश सरोज, स्वर्गीय नितीन बाबू केबलवाला, सुनीता हरेश उषा, राजेश संगीता, सोहनराजी, मथुराबाई बोराणा, रंजन शांतीलालजी राठोड, स्वर्गीय गौरीबाई खेतमलजी, राजेश बोराणा, मातोश्री स्वर्गीय पोनीबाई मोदी, चंपालालजी मोदी, राजू मोदी, मितेश शहा असा मोठा परिवार असून बोराणा, मोदी व शहा यांच्यातर्फे श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.